अगदी कमी या ठिकाणी स्वागत गीताने होईल.
ध्वनी मंगलम मन की वीणा से गुंजी ध्वनी मंगलम स्वागतम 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 स्वागतम। कैसा पावन सुहावन समय आज है, कैसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों में सरताज करें आज हम स्वागतम स्वागतम स्वागतम।
बेटे बेटे सावधान. टाळी अशी नाही, जोरात घ्यायची टाळी. कट. मित्रांनो, या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत आपण स्वागत गीताने केलेलं आहे. यानंतर क्रांतीज्योती बहुजन नायक महात्मा फुले यांच्या कार्याबद्दल आपल्या विद्यालयाचे शिक्षक मुकेशजी भवर सर हे विचार मांडतील अशी मी त्यांना विनंती करतो.
फुले यांच्या प्रतिमेला मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्राचार्य माननीय सतीश गवले सर, मंचावर उपस्थित मान्यवर, आज ज्यांची जयंती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत ते महान असे समाज सुधारक महात्मा फुले. महात्मा फुले यांचा जन्म कुठं झाला याच्यापेक्षा त्यांनी कोणते कार्य केले हे जाणून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. महात्मा फुले यांनी स्त्री शिक्षणासाठी, शेतकऱ्यांसाठी, समाजामध्ये कितपत पडलेल्या समाजात जे घटक आहे त्यांच्यासाठी कार्य केले. आपल्या समोर ज्या मुली आज शिक्षण घेताना दिसत आहेत त्या महात्मा फुले यांच्यामुळे दिसत आहेत. त्यांनी स्वतःच्या पत्नीला त्या ठिकाणी शिक्षित केलं. पुण्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्यामुळेच आज आपल्या ज्या मुली आहेत त्या आमदार होऊ शकतात, राष्ट्रपती होऊ शकतात. राष्ट्रपतीच्या मुली आपल्याला आज दिसत आहेत त्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्यामुळेच दिसत आहे असं आपण म्हणू शकतो.
समाज सुधारणा करत असताना समाजामध्ये अनेक कार्य त्यांनी केले. सत्यशोधक समाजाची स्थापना त्यांनी केली. बाल हत्या प्रतिबंधक गृह त्यांनी सुरू केले. आपल्याला सांगण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपली या ठिकाणी परीक्षा कालावधी सुरू असल्यामुळे या समाज सुधारकाचे कार्य आपल्या मनामध्ये आपण त्या ठिकाणी भिनवायचे आहे. त्यांच्या कार्याचा काही काही एक टक्के एक पर्सेंटेज आपण या ठिकाणी घेतला तर त्यांची जयंती आज साजरी केल्यासारखी आपण होईल. तर समाज सुधारणा करत असताना भारतामध्ये जेव्हा ब्रिटिश आलेले होते त्यावेळेस स्वातंत्र्य लढा एका बाजूला, दुसऱ्या बाजूला समाज सुधारणा. काही घटकांना वाटत होते की समाज सुधारणा या ठिकाणी आपण केली पाहिजे, त्यापैकी एक या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले होते. कारण समाज सुधारणा होणे सुद्धा आवश्यक होते, कारण भारताला स्वातंत्र्य तर हे तर मिळणार होतेच, परंतु मिळणारे स्वातंत्र्य हे टिकून राहणे आवश्यक होते. त्यासाठी कार्य स्त्रियांसाठी असो की शेतकऱ्यांसाठी असो की समाजामध्ये खितपत पडलेल्या काही घटकांसाठी कार्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी केले. त्यामुळेच या ठिकाणी आपण योग्य प्रमाणे समोर बसलेल्या मुली शिक्षण घेत आहेत. तर जास्त न बोलता मी या ठिकाणी परत एकदा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याला अभिवादन करतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. सरांनी आपले या ठिकाणी विचार मांडलेले आहेत. तर आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय गवले सर, उपप्राचार्य कुटे सर, पर्यवेक्षक द्वय दंडे सर, तायडे सर यांनी या कार्यक्रमाला परवानगी दिली, त्याबद्दल मी आयोजकाच्या वतीने त्यांचे आभार या ठिकाणी व्यक्त करतो. तुम्ही देखील हा कार्यक्रम शांततेने ऐकला त्याबद्दल तुमचं अभिनंदन. यानंतर वर्ग पाच ते सात साठी सूचना आहे. आपला जो आज